लग्नाळू सिंगल आणि मध्यस्थी.
मुली खेड्यातल्या करावं लागते, शहरातल्या बघितल्या आपण होणारच ना.
अरे अपमान नाही केला. बर तू म्हणतो तर जाऊ खेड्यात, पण आपल्या जातवालेच आहेत ना.
हा मग
नाही तसं आपण जात नाही मानत, पण ते मानत असतात. नाहीतर लय पळपळ आणतील लोक आपल्याला.
असं कसं हानते ना, काय अडचण नाही. चल आणि ऐक, पाहुण्याच्या घरी जास्त जेवायचं नसतं बरं का, जाताना बसायचं असतंय.
बोल ना. हा हा बर चालतंय.
हे काय आता पुढंच आहे. अरे थांब थांब,
कोणतं घर आहे?
हे काय हे?
याला तर कुलूप आहे.
कस काय आज तर या म्हणले होते,
फोन केला नव्हता काय आधी?
केलता या म्हणलेत म्हणून मला सकाळी ते फोन लावतो. हॅलो, हा हा बरं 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 आलो होतो म्हणून. ठीक, चल. ते बाहेर गेले कोणी काय, त्याला अर्जंट काम आलं काहीतरी.
इथं विचारून बघायचं कोणाला.
ते असं स्थळ बघा आलं का विचारित नसते. चल एखादा धाबा बघ आणि थांबव, लय थकवा आलाय.
कुठलं हे का? तुला म्हणलं होतं तिथं जेव.
इथे एक नंबर जेवण भेटतंय भाया, तू फक्त खाऊन तर बघ. चल लवकर.
ते घर सोडून नाही ना गेले?
नाही नाही, आपल्याला विचारल्याशिवाय कुठं जाणार आहेत ती. मी काय म्हणतो, उद्या परवा दिवशी चक्कर मारू, मला वाटतं आले असते ते आता.
दरवेळेस तो असंच म्हणतोय. आणि उद्या ना चक्कर मारायला काय नाही, पण ऑफिसचं काम आहे जरा.
आता तुझं ऑफिसचं काम सोडून धीर आहे ना त्या ऑफिसला, तिथं लग्न होतं तर तुझं ऑफिस.
ऑफिसला राजीनामा दिला होईन का लग्न?
अरे तुझं लग्न मीच लावणार आहे.